दूध उत्पादकांच्या दूध वाढीसाठी व दुधाचा दर्जा वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणार गोकुळ चेअरमन नवीद मुश्रीफ. शेळेवाडी येथे राधानगरी तालुका दूध उत्पादक संपर्क सभा खेळीमेळीत संपन्न. गोकुळच्या माध्यमातून दूध उत्पादकांना दूध वाढीसाठी व दुधाचा दर्जा वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त कसा फायदा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं प्रतिपादन गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी येथे दूध उत्पादकांच्या संपर्क सभेमध्ये अध्यक्षस्थानावरून मुश्रीफ बोलत होते. ते पुढे म्हणाले, दूध उत्पादकांच्यामुळेच गोकुळ दूध संघ भरभराटीस आला आहे. त्यामुळे दूध उत्पादकांना व संस्था चालकांना दूध दरामध्ये वाढ करून त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. गोकुळचे माजी चेअरमन अरुण कुमार डोंगळे म्हणाले, गोकुळ दूध संघाला राधानगरी तालुक्यातील दूध उत्पादकांचे मोठे योगदान आहे. या दूध उत्पादकांना गोकुळ दूध संघाकडून व केडीसीसी बँकेकडून अनुदान दिले जात आहे. दूध उत्पादकांना उच्चांकी दर देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. उत्पादकांनी दुग्ध व्यवसाय हा स्मार्ट वर्क म्हणून करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. उत्पादकांच्या वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये के डी पाटील, विलास पाटील, संजय हळदकर यांनी सहभाग घेतला. यावेळी राकेश पताडे, करुणा संदीप कांबळे, अरुण पाटील या दूध उत्पादकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक अमर पाटील, बाळासो खाडे, युवराज पाटील, अंजना रेडेकर, बाबासाहेब चौगले, अजित नरके, अमरीश घाटगे, शशिकांत पाटील, चेतन नरके, मुरलीधर जाधव, माजी आम सुजित मिणचेकर, रणजित पाटील, योगेश गोडबोले, उमेशराव भोईटे, विश्वास पाटील यांच्यासह राधानगरी तालुक्यातील विविध संस्थांचे चेअरमन उपस्थित होते. स्वागत संचालक अभिजित तायशिट्टे यांनी, प्रास्ताविक संचालक किसन चौगले यांनी, सूत्रसंचालन एम बी पाटील यांनी केले, तर आभार संचालक राजेंद्र मोरे यांनी मानले. शाहू न्यूजसाठी निलोप्रभा धनाजी जाधव, राधानगरी.